नाही पोलीस वाचवण्याचा विषय नाही मला असं वाटतं की डायरेक्ट त्या कुणाच्या त्या जे आरोपी आहे त्याच्यामध्ये वाल्मी कराड नव्हता पण त्याचे जे फोन वगैरे जे आहे ते चेक केल्यानंतर ते सगळे लोक वाल्मी कराड यांच्या आदेशाप्रमाणेच खंडी मागायला गेले होते आणि त्या भागामध्ये जर विकास करायचा असेल तर एका एखाद्या प्लॅनला दोन दोन कोटी रुपये पैसे मागणं ही बाबत चुकीची आहे अनेक वेळेला कार्यकर्ते वर्गणी मागतात आणि त्याच्यावर त्यांचा पक्ष चालवता येतील पण असे दोन कोटी रुपये द्या अशा पद्धतीची भूमिका अत्यंत अयोग्य आहे त्यामध्ये मला असं वाटतं की वाल्मी कराड याच्या याच्यावर दोन तीनशे दोनदा गुन्हा घेतला पाहिजे अजून घेतला नसेल तर त्यांच्यावर तीनशे दोनदा गुन्हा घेतला पाहिजे खंडणीचा गुण चालणार नाही आणि त्यांचेच ते लोक होते वाल्मी कराड यांनी पाठवलेलेच ते लोक होते आणि पण नंतर फोन करण्याच्या संबंधामध्ये सुद्धा जे फोनवर जे कन्वर्सेशन आहे ते तपासल्यानंतर मला वाटतं की कराड याला आरोपी करणं अत्यंत आवश्यक आहे आणि अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे धनंजय मुंडे सुद्धा म्हणताय की आरोपींना फाशी झाली पाहिजे पण पण वाल्मिक कराडचं नाव आहे ते तीनशे मर्डर केसमध्ये असलंच पाहिजे अशी आपली सूचना आहे मागणी आहे धनंजय मुंडे जरी म्हणत असले की भाषेत झाली पाहिजे हे सगळे धनंजय मुंडे आशीर्वादाने होते त्यामुळे विरोधक म्हणतात धनंजय मुंडेने राजीनामा द्यावा तुमची काय म्हणतो प्रश्न आहे त्याच्यामध्ये हका आहे आता करा पण आकाश आका कोण आहे काय माहीत नाही आहे त्यामुळं जो आहे वाल्मी कराड आहे आणि धनंजय मुंडे यांचा काय त्या कोणाशी कसलाही संबंध नाही गोष्ट खरी आहे वाल्मी कराड हा धनंजय मुंडेचा माणूस होता पण त्या मर्डरच्या गुन्ह्याशी धनंजय मुंडेचा कसलाही संबंध नाही त्यामुळे मला असं वाटतं की एखाद्या मंत्र्यावर असा अन्याय करणं योग्य नाही आणि राजीनामा द्यायचा का नाही ते त्यांनी का ठरवावं म्हणजे राजीनामा अनेक लोक मागता येते एक एक निक जबाबदारी स्वतः धनंजय मुंडे यांनी ठरवलं पाहिजे आणि आज दादांचं म्हणणं असं आहे की अजून त्यांचा काय आरोप होऊ द्या त्यांच्यावर काय त्यांचं नाव तर कुठं येऊ द्या पण त्यांच्यावर कारवाई करायची कशी असं आज म्हणणं आहे तरी धनंजय मुंडे स्वतः काय करायचं निर्णय घ्यायला हरकत नाही असं म्हणतात